लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आज दुपारच्या सुमारास नाशिक रोड उड्डाणपुलावर भीषण अपघाताची घटना घडलेली आहे. ट्रक आणि एका दुचाकीमध्ये हा अपघात झालेला आहे. नाशिक रोड येथील दुचाकी चालक अमित राजेंद्र मिश्रा यांचा ट्रकच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. अमित मिश्रा हे 30 वर्षांचे होते. नाशिक रोड येथील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावर खड्ड्यामुळे अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. अमित मिश्रा दुचाकीवरून जात असताना खड्डे चुकवत असताना ट्रकने अमित मिश्रा यांच्या दुचाकीला जबर धडक दिली आणि या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान दिवसेंदिवस रस्ते अपघातात वाढ होत आहे. रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेकदा अपघाताच्या घटना घडत आहे. यामध्ये अनेक जणांना आतापर्यंत जीव गमवावा लागलेला आहे. त्यामुळे समस्त नाशिककरांकडून महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांची डागडुजी करावी, रस्त्यांची डागडुजी करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. संजय परमार, nashik news, Nashik.